आपल्यासोबत aadesh bandekar आहे. aadesh bandekar, तुम्ही देखील खूप मोठ्या प्रमाणात कॅम्पेनमध्ये प्रचार करत होता, या यशाबद्दल काय सांगाल?
खूप आनंद देणारा प्रचार आहे आणि मला असं वाटतं की शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे हे सातत्याने आपण बघितलं तर या प्रचारामध्ये होते, नेहमी या सगळ्या प्रक्रियेमध्ये असतात. अशा वेळेला आजपर्यंत शिवसेनेने 1966 पासून केलेलं mumbai च्या प्रती दिलेलं योगदान हे इतकं आहे की ते मुंबईकर असे सहसा विसरणार नाहीत. आणि त्याचबरोबर पक्षप्रमुखांचं जे कायमचा स्वतःचा स्वभाव आहे की तो जे बोलतात ते करून दाखवतात आणि जी जी कामं केली शिवसेनेच्या माध्यमातून, mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून, ती काही लपून राहिलेली नाही, ती समोर असल्यामुळे हा मुंबईकरांनी अत्यंत विश्वासाने हा निर्णय दिलेला आहे आणि तो खूप आनंददायी आहे.
mumbai बरोबर ठाणे, नाशिकमध्ये देखील यश मिळालेलं आहे. एकूणच महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद आणि सर्वत्र तुम्ही प्रचार करत होता, त्याच्याबद्दल काय सांगाल? महाराष्ट्रात?
खूप छान. मी जिथे जिथे जात होतो तिथे तिथे प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये प्रत्येक मतदार जे जे भेटायचे त्यांच्यामध्ये ती भावना होती की शिवसेनेची महाराष्ट्राला किती गरज आहे आणि त्याचाच आज हा रिझल्ट दिसतो आहे की mumbai महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नाशिकमध्ये किंवा mumbai महाराष्ट्रभर जे काही प्रतिसाद मिळालेला आहे तो खूप उत्तम आहे आणि त्यातून अनेक चांगल्या गोष्टी करण्यासाठी तो प्रेरणा देणार आहे.